नमस्कार मित्रांनो, प्राचीन भारताचा इतिहास आणि संस्कृती या आपल्या सिरीजमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आता अभ्यासाच्या खोल समुद्रात उडी मारण्याआधी आपण नक्की कोणत्या मार्गाने जाणार आहोत, आपला रोडमॅप काय असणार आहे, हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच आजचं आपलं हे सेशन काही पहिलं लेक्चर नाहीये, तर ही आहे आपल्या संपूर्ण प्रवासाची एक ओळख, एक ओरिएंटेशन. मला माहिती आहे, प्राचीन भारताचा इतिहास म्हटलं की आपल्यापैकी अनेकांच्या मनात पहिला प्रश्न येतो, अरे बापरे, सुरुवात नेमकी कुठून करायची? कारण याचा पसारा इतका मोठा आहे की गोंधळ उडणं अगदी स्वाभाविक आहे. पण काळजी करण्याचं काहीच कारण नाही. आज आपण याच मूलभूत प्रश्नाचं एक अगदी स्पष्ट आणि सोपं उत्तर शोधणार आहोत. विचार करा, आपल्याला एका मोठ्या प्रवासाला निघायचंय, तर सगळ्यात आधी काय लागतं? एक नकाशा लागतो, बरोबर? जो आपल्याला योग्य दिशा दाखवतो, आपला मार्ग ठरवतो. आपल्या अभ्यासाचंही अगदी तसंच आहे. हा विषय म्हणजे एक मोठा प्रवास आहे आणि या प्रवासाला सुरुवात करण्याआधी आपण त्याचा नकाशा नीट समजून घेऊया. आणि आपल्या अभ्यासाचा हा नकाशा म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर ती आहे आपल्या अभ्यासक्रमाची अनुक्रमणिका. खरं सांगते, स्पर्धा परीक्षेच्या तयारीमध्ये आपला सगळ्यात जवळचा मित्र कोण असेल, तर ती आहे अभ्यासक्रमाची अनुक्रमणिका. ही फक्त काही धड्यांची यादी नाहीये, तर हा आपला संपूर्ण रोडमॅप आहे. आपल्याला कुठून सुरुवात करायची आहे, कुठे पोचायचं आहे आणि वाटेत कोणते महत्त्वाचे टप्पे लागणार आहेत, हे सगळं ती आपल्याला सांगते. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय माहितीये का? एकदा का हा नकाशा, ही अनुक्रमणिका आपल्या डोक्यात अगदी फिट बसली ना, की संपूर्ण अभ्यासक्रम एका चौकटीत येऊन बसतो. डोक्यात जो काही गोंधळ असतो, जी भीती असते, ती निघून जाते आणि अभ्यास सुरू करण्याच्या आधीच आपल्या मनात एक आत्मविश्वास आलेला असतो. तर मग ही सिरीज नक्की कोणाकोणासाठी आहे? तुम्ही यू पी एस सी किंवा एम पी एस सी राज्यसेवेची तयारी करत असाल तर ही तुमच्यासाठीच आहे. एवढंच नाही, तर कंबाईन ग्रुप बी किंवा सी म्हणजे P S I, S T I, A S O आणि इतर सरळ सेवा परीक्षांची तयारी करणाऱ्यांनाही याचा खूप फायदा होईल. आणि हो, ज्यांना इतिहास हा विषय जरासा अवघड वाटतो, ज्यांना सनावळ्या नावं लक्षात ठेवणं किचकट वाटतं, त्यांच्यासाठीच हा प्रवास आपण अगदी सोपा करणार आहोत. चला तर मग आता मुख्य मुद्द्याकडे येऊया. आपला हा जो अभ्यासाचा नकाशा आहे त्यावर एक नजर टाकूया आणि या सिरीजच्या प्रवासातला प्रत्येक टप्पा आपण सविस्तरपणे समजून घेऊया की आपण काय काय शिकणार आहोत.
आपल्या प्रवासाची सुरुवात होईल थेट मानवाच्या सुरुवातीपासून. इतिहास लिहिण्यासाठी कोणती साधनं वापरतात हे आधी आपण बघू आणि मग आपण जाणार आहोत प्रागैतिहासिक काळात, म्हणजे अश्मयुगात. विचार करा, हजारो वर्षांपूर्वी भारतातला मानव कसा जगत असेल, त्याची हत्यारं कशी होती, तो काय खात असेल. आपल्या संस्कृतीचा पाया इथूनच घातला गेला.
यानंतर आपण एका खूप मोठ्या आणि इंटरेस्टिंग बदलाकडे येणार आहोत. एका बाजूला आहे सिंधू संस्कृती, त्यांची ती सुनियोजित शहरं, व्यापाराच्या पद्धती, सगळं किती प्रगत होतं. आणि दुसऱ्या बाजूला आहे त्यानंतर आलेली वैदिक संस्कृती, जी पूर्णपणे ग्रामीण होती.
म्हणजे शहरांकडून गावांकडे हा जो मोठा बदल झाला, तो का आणि कसा झाला हे समजून घेणं परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आहे. आपला तिसरा टप्पा हा फक्त राज्यांच्या उदयाचा नाही, तर तो विचारांच्या क्रांतीचा काळ आहे. एका बाजूला गंगेच्या खोऱ्यात सोळा महाजनपदं म्हणजे छोटी छोटी राज्य तयार होत होती आणि त्याचवेळी बौद्ध आणि जैन धर्मासारखे नवीन विचार जुन्या परंपरांना आव्हान देत होते. याच वैचारिक मंथनातून भारताचा सामाजिक आणि धार्मिक पाया रचला गेला. आतापर्यंत जो भारत विखुरलेला होता त्याला राजकीयदृष्ट्या पहिल्यांदा एकत्र कोणी आणलं असेल तर ते होतं मौर्य साम्राज्य. चाणक्याची बुद्धिमत्ता आणि चंद्रगुप्त मौर्याचं शौर्य यातून उभं राहिलेलं हे साम्राज्य, त्यांची प्रशासन व्यवस्था आणि सम्राट अशोकाचा धम्म हे सगळं आपण अभ्यासणार आहोत. आणि त्यानंतर शुंग, सातवाहन यांसारख्या राजवटींनी काय केलं तेही आपण पाहणार आहोत. पाचवा टप्पा आपल्याला घेऊन जाईल थेट भारताच्या सुवर्णकाळात, म्हणजे गुप्त साम्राज्यात. या काळाला गोल्डन एज का म्हणतात? कारण याच काळात आर्यभट्टासारखे शास्त्रज्ञ, कालिदासांसारखे कवी आणि अजिंठ्यासारखी अप्रतिम कला निर्माण झाली. ज्ञान, विज्ञान आणि कलेचा जणू एक स्फोटच झाला होता आणि तोच आपण अनुभवणार आहोत. आपल्या प्रवासाच्या शेवटच्या टप्प्यात आपण उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणार आहोत. चालुक्य, पल्लव आणि चोळ यांसारख्या दक्षिणेतील सत्त्यांनी फक्त भारतावरच नाही तर समुद्रापलीकडेही आपला प्रभाव टाकला होता. त्यांची भव्य मंदिरं, त्यांचं स्थापत्यशास्त्र हे सगळं समजून घेत आपण प्राचीन भारताचा प्रवास संपवून मध्ययुगाच्या दारात येऊन पोचू. ठीक आहे, आतापर्यंत आपण पाहिलं की आपण काय शिकणार आहोत. आता अगदी थोडक्यात हे समजून घेऊया की हे सगळं का शिकायचं आहे, म्हणजे परीक्षेच्या दृष्टिकोनातून या विषयाचं महत्त्व काय आहे. बघा, पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा यांच्यात खूप मोठा फरक आहे. पूर्वपरीक्षेत तुम्हाला काय माहीत आहे हे तपासलं जातं, म्हणजे फॅक्ट्सवर भर असतो. पण मुख्य परीक्षेत तुम्हाला जे माहीत आहे त्याचा अर्थ कसा लावता हे तपासलं जातं. तिथे विश्लेषणावर भर असतो. म्हणूनच आपली तयारी या दोन्ही पातळ्यांवर व्हायला हवी. आणि याच कारणामुळे आपण या सिरीजमध्ये इतिहास आणि संस्कृती एकत्र शिकणार आहोत. कारण विशेषतः मुख्य परीक्षेत कला, स्थापत्य, साहित्य यावर खूप विश्लेषणात्मक प्रश्न येतात आणि हा खूप स्कोरिंग भाग आहे. गुप्त काळातील मंदिर शैलीची वैशिष्ट्ये सांगा असा प्रश्न आला तर तुम्हाला थेट मार्क मिळतात. म्हणून इतिहासाबरोबर संस्कृती समजून घेणं खूप फायद्याचं ठरतं. चला, आता आपण समारोपाकडे आलो आहोत. या सिरीजचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी अभ्यासाची योग्य दिशा काय असली पाहिजे याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी बोलूया. आपली शिकण्याची पद्धत अगदी सोपी आणि सरळ असेल. प्रत्येक धड्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ असेल. आपला दृष्टिकोन पूर्णपणे परीक्षाभिमुख असेल, म्हणजे आपण उगच फापट पसारा न करता जे परीक्षेसाठी महत्त्वाचं आहे त्यावरच लक्ष केंद्रित करणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रिव्हिजनसाठी उपयुक्त नोट्स कशा बनवायच्या हेही मी तुम्हाला सांगेन, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल.
तर मग आता शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, या सिरीजचा वापर कसा करायचा ज्यामुळे आपल्याला सर्वोत्तम निकाल मिळेल?
यशासाठी या काही गोष्टी लक्षात ठेवा. पहिली, अभ्यासाचा क्रम अजिबात मोडू नका, कारण इतिहास एका कथेसारखा आहे. प्रत्येक पुढचा धडा मागच्या धड्यावर अवलंबून असतो. दुसरी, फक्त फॅक्ट्स पाठ करण्यापेक्षा संकल्पना समजून घ्या. तिसरी, प्रत्येक व्हिडिओ पाहताना स्वतःच्या हाताने स्वतःच्या भाषेत नोट्स काढा. आणि चौथी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, संयम आणि सातत्य ठेवा.
एक खूप प्रसिद्ध म्हण आहे, हजारो मैलांचा प्रवास एका पावलाने सुरू होतो. आजचं आपलं हे सेशन म्हणजे त्या मोठ्या प्रवासातलं आपलं पहिलं पण एक आत्मविश्वासाचं पाऊल आहे. प्रवास मोठा आहे, पण आपल्या हातात योग्य नकाशा असेल तर तो नक्कीच पूर्ण होणार. तर मग आता तयार रहा. आपल्या पुढच्या सेशनमध्ये आपण आपल्या अभ्यासाला प्रत्यक्ष सुरुवात करणार आहोत. आपला पहिला धडा असेल प्रागैतिहासिक भारत, म्हणजेच पाषाणयुग. भारताच्या हजारो वर्षांच्या इतिहासाचा हा रोमांचक प्रवास पुढच्या भागापासून सुरू होत आहे. भेटूया लवकरच.